Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
केंद्र सरकारनं सरकारी कर्मचाऱ्यांवरील RSSच्या कार्यक्रमांमध्ये भाग घेण्यावरच्या 58 वर्षांपूर्वीचे जे निर्बंध होते ते हटवलेत. सरकारच्या कार्मिक विभागाकडनं सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या आदेशात काय लिहिलंय ते एकदा जाणून घेऊयात. हा आदेश जो होता तो 9 जुलैला काढण्यात आलेला होता. या आदेशात नेमकं काय लिहिलंय ते समजून घेऊयात. Participation of the government servants in the activities of RSS regarding the undersigned is directed to refer to the OM म्हणजे office memorandum dated 30/11/1966, dated 25/7/1970 आणि dated 28/10/1980 on the above subject. The aforesaid instructions have been reviewed and it has been decided to remove the mention of Rashtriya Swayamsevak Sangh from the impugned OMs dated, परत त्यांनी पुन्हा ज्या 3 तारखा होत्या त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत, 30/11/1966, 25/7/1970 आणि 28/10/1980. या 3 दिवशी जे आदेश जारी करण्यात आलेले होते त्याच्यासाठीचा हा आदेश होता तो 9 जुलैला सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं काढण्यात आलेला आहे. आणि आता हे निर्बंध जे आहेत ते हटवल्यामुळे सरकारी कर्मचारी जे आहेत त्यांना RSSच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होता येणार आहे. हे निर्बंध काय होते, ते का हटवले आणि त्याचा परिणाम काय होईल हे आपण आज या व्हिडिओमधनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. 7 नोव्हेंबर 1966 मध्ये संसदेत गोहत्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. याला RSS आणि जनसंघ यांचा पाठिंबा होता. लाखोच्या संख्येमध्ये लोक तिथे एकत्र आलेले होते, तिथे जमा झालेले होते. पोलिसांच्या गोळीबारात अनेकांचा मृत्यू झाला आणि इंदिरा गांधी यांनी तेव्हा RSSमध्ये सामील होण्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना बंदी घातली. याच्यावरती RSSनी काय त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती दिलेली आहे, कारण आता हे निर्बंध जे आहेत ते हटवण्यात आलेले आहेत सरकारकडनं, त्याच्यामुळे RSSनी याच्यावरती काय रिॲक्शन दिली आहे तीही आपण जाणून घेऊयात. त्यांनी एक्स पूर्वीचं ट्विटर याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 99 वर्षों से सतत राष्ट्र के पुनर्निर्माण एवं समाज की सेवा में संलग्न है. राष्ट्रीय सुरक्षा, एकता, अखंडता एवं प्राकृतिक आपदा के समय में समाज को साथ लेकर संघ के योगदान के चलते समय समय पर देश के विभिन्न प्रकार के नेतृत्व ने संघ की भूमिका की प्रशंसा भी की है. अपने राजनीतिक स्वार्थों के चलते तत्कालीन सरकार द्वारा शासकीय कर्मचारियों को संघ जैसे रचनात्मक संगठन की गतिविधियों में भाग लेने के लिए निराधार ही प्रतिबंधित किया गया था. शासन का वर्तमान निर्णय समुचित है और भारत की लोकतांत्रिक व्यवस्था को पुष्ट करने वाला है. खरं तर त्यांनी सरकारचा हा जो निर्णय आहे त्याचं स्वागतच या सगळ्यामध्ये केलेलं होतं. त्यांनी ट्विटरवरती ही जी प्रतिक्रिया आहे ती त्यांनी दिलेली होती. याच्यावरती अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत, विरोधी पक्षातनं याच्यावरती अनेक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या येत आहेत. त्याच्यातलीच एक प्रतिक्रिया आहे ती आपण बघूयात.
आता सरकारी कर्मचारी खुलेपणानं RSSशी संलग्न होऊन भाजपासाठी काम करू शकतील, हे निषेधार्ह आहे. आता सरकारी कर्मचारी सरकारसाठी काम करताना त्यांच्या वैयक्तिक हितसंबंधांना प्राधान्य देतील अशी जी टीका आहे ती ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी केलेली आहे. या निर्णयाचा नेमका परिणाम काय होणार आहे आणि हा निर्णय आत्ताच का घेण्यात आलेला आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते इंद्रेश कुमार यांनी एक वक्तव्य केलेलं होतं. त्यांनी सत्ताधारी भाजपला अहंकारी आणि विरोधी इंडिया आघाडीला राम विरोधी असं तेव्हा म्हटलेलं होतं. इंद्रेश कुमार असं म्हणाले होते की राम सर्वांना न्याय देतो. 2024च्या लोकसभा निवडणुकाच बघा, ज्यांनी रामाची पूजा केली पण त्यांच्यात हळूहळू अहंकार निर्माण झाला. त्या पक्षाला सर्वात मोठा पक्ष बनवलं, पण या पक्षाच्या अहंकारामुळे त्याला जे पूर्ण अधिकार मिळायला हवे होते ते त्यांना मिळू दिले नाहीत. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण बघितलेलं होतं की तेव्हाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे सरसंघचालक आहेत mohan bhagwat यांनी देखील एक विधान केलेलं होतं, देशाच्या प्रगतीसाठी सर्वांनीच काम केलं पाहिजे, पण मी काम केलं असा अहंकार तुम्ही बाळगू नका. देशाला निस्वार्थ आणि खऱ्या सेवेची गरज आहे. जो मर्यादेचं पालन करतो त्याच्यात अहंकार येत नाही आणि तोच खरी सेवा करत असतो. सो अशा ज्या काही टिप्पण्या आहेत किंवा अशी जी वक्तव्य होती ती त्यावेळी संघाच्या नेत्यांकडनं करण्यात आलेली होती. लोकसभा निवडणुकीपूर्वी आपण बघितलेलं होतं की JP Nadda यांनी एका वृत्तपत्राशी संवाद साधताना, त्यांना इंटरव्ह्यू देताना त्यांनी असं एक वक्तव्य केलेलं होतं जे भुवया उंचवणारं होतं. भाजपला आता संघाची गरज नाहीये असं ते तेव्हा म्हटलेले होते. मात्र त्यानंतर संघाकडूनही भाजपवरती चांगलीच टीका करण्यात आलेली होती. त्याचबरोबर ऑर्गनायझरमध्ये देखील लोकसभा निकालानंतर टीका करण्यात आली होती. RSSचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर यांनी सुद्धा भाजप आणि त्यांचे पक्षातले जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावर टीका केलेली होती. तेव्हा ते असं म्हटलेले होते की लोकसभा निवडणुकीचे निकाल हे अति आत्मविश्वास बाळगलेल्या भाजप नेते आणि कार्यकर्त्यांसाठी आरसा दाखवणार आहेत. सगळे आपल्या भ्रमात होते, कुणीही जनतेचा आवाज ऐकायला नाही असं RSSचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर याच्यामध्ये म्हटलं गेलेलं होतं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा हा निर्णय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच हा निर्णय घेण्यात आलाय का असं विचारलं जात आहे. कारण भाजपला आपण जर बघितलं तर संघाला खुश करण्यासाठी किंवा त्यांची मदत विधानसभेमध्ये व्हावी म्हणून हा निर्णय जो आहे तो घेतला जातोय का असाही प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. आपण जर बघितलं तर सरकारी कर्मचारी जे असतात ते खरं तर कुठल्याही पक्षासाठी काम करू शकत नाहीत किंवा त्यांचा जो सहभाग आहे तो कुठल्याही पक्षाबरोबर असू शकत नाही, कारण Central Civil Services Conduct Rules 1964 प्रमाणे जर आपण बघितलं तर त्यांना कुठल्याही म्हणजे सरकारी कर्मचारीला राजकीय पक्षाशी संबंधित असून चालत नाही किंवा त्यांना ते खरं तर त्या कोड ऑफ कंडक्टमध्ये बसतच नाही. त्या कोड ऑफ कॉन्डक्टमध्ये काय म्हटलं गेलं आहे ते एकदा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. त्याच्यात असं म्हटलं गेलं आहे की no government servant shall be a member of or be otherwise associated with any political party or any organization which takes part in politics, nor shall he take part in, subscribe in aid or assist in any manner any political movement or activity. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या राजकीय पक्षाशी संबंधित असू शकत नाही, तुम्ही त्यांच्या कुठल्याही ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊ शकत नाही, असं याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे कोड ऑफ कॉन्डक्टमध्ये हा नियम असणं हे का गरजेचं आहे, कारण एखादी व्यक्ती किंवा एखादा कर्मचारी मी अमुक अमुक विचारधारेचा आहे आणि म्हणून मी त्याच लोकांना फेवर करीन किंवा मी त्यांची कामं जास्त नीट करेन असं काहीसं होण्याची शक्यता असते. याच्यामुळे कामात व्यत्यय येऊ शकतो, लोकांवरती अन्याय होऊ शकतो आणि म्हणूनच हा जो नियम आहे तो खरं तर तिथे आहे. केंद्र सरकारनं हा जो निर्णय घेतलेला आहे, हे जे निर्बंध आहेत ते त्यांनी आत्ता हटवण्याचं काय नेमकं कारण आहे किंवा हे कितपत योग्य आहे हे देखील आत्ता विचारलं जात आहे. आपण बघितलं की विधानसभा निवडणुकीसाठी म्हणून आता सगळीकडे तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात देखील अगदी काही महिन्यांवरती विधानसभा निवडणूक आलेली आहे. मात्र हे सगळं सुरू असताना लोकसभा निवडणुकीत भाजपला जसं अपेक्षित यश होतं तसं त्यांना तिथं मिळालेलं नव्हतं आणि विधानसभेमध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आता भाजपकडनं हे सगळं केलं जात आहे का, म्हणून भाजपकडनं हा निर्णय आता घेण्यात आलेला आहे का, असा जो प्रश्न आहे तो देखील उपस्थित होतोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, तुम्हाला त्यांच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच इतर व्हिडिओजसाठी Mumbai Tak बघत राहा.